नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. weight loss डाएटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं मील कोणतं असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे तो म्हणजे नाश्ता, अर्थात ब्रेकफास्ट. आता weight loss डाएट करायचं म्हणलं की नाश्त्याला रोज रोज वेगळं काय करायचं की ज्यामुळे पोट पण भरेल, ज्यामध्ये व्हरायटी पण असेल, म्हणजेच टेस्ट पण आणि हेल्थ पण. तर असेच नाश्त्याचे 7 ऑप्शन तुम्हाला देते की जे फक्त तुमच्यासाठी नाही तर तुम्ही पूर्ण तुमच्या घरातल्या कुटुंब मेंबरसाठी करू शकता, पूर्ण कुटुंबासाठी करू शकता आणि त्यामध्ये तुमचा फार काही वेळ जाणार नाही, पण कमी कॅलरी असतील, त्यामध्ये न्यूट्रिएंट्स भरपूर असतील आणि त्यामुळे वेट लॉससुद्धा नक्कीच होईल. तर पहिला ऑप्शन असा आहे तो म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता पोहे. आता पोहे करताना ते बनवायचे कसे आणि त्यामुळे वजन वाढतं का, वेट लॉसला पोहे चालतात का, इथेपासून आपली मानसिकता असते, पण त्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. आणि नाश्ता हा का करावा किंवा त्याचा weight loss डाएटमध्ये उपयोग काय होतो या सगळ्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तो बघायचे असतील तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हे सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. पोह्यावर तर एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो तर नक्की बघाच. तर आता पोहे हे तुम्हाला आपल्या रोजच्या पद्धतीप्रमाणेच करायचे आहेत, पण वेट लॉस डाएटसाठी करताय तर त्यामुळे थोडं वेगळ्या पद्धतीने करून बघा. शेंगदाणे जास्त घालायचे नाही, थोडे शेंगदाणे घालायचे आणि त्याऐवजी आपण जसं कांदा बटाटा घालतो त्याऐवजी स्प्राऊट घालायचे थोडेसे. यामध्ये तुम्ही हिरवे मूग घालू शकता उकडलेले थोडेसे, अतिशय छान लागतात, चव वेगळी येते. यानंतर तुम्ही जी भाजी तुमच्याकडे अवेलेबल आहे, जसं टोमॅटो, कॅप्सिकम, गाजर किंवा श्रावण घेवडा, आता हिवाळा आहे म्हटल्यावर भाज्या भरपूर आणि छान असतात, त्यामुळे अगदी सडळ हाताने घाला. टोमॅटो यासारख्या भाज्या आणि हे स्प्राऊट घालून तुम्ही पोहे बनवा आणि बघा तुमच्या घरच्यांना आवडतायत की नाही. हा झाला पहिला मुद्दा. आता अर्थात बेसिक गोष्टी तर तुम्हाला पाळायच्याच आहेत की साखर घालायची नाही किंवा तेल कमी वापरायचं, हे तर आलंच. कोथिंबीर भरपूर घाला. यानंतर थोडीशी कसुरी मेथी घालू शकता. या पद्धतीने पोहे करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसे वाटले. आता दुसरा ऑप्शन झाला तो म्हणजे ओट्स. ओट्स नेमकं कसं करायचं हेच कोणाला माहिती नसतं, त्यामुळे रेडीमेड पाकिट आणून केलं तर चालेल का, तर अगदी घाईच्या वेळेस चालेल, पण अदरवाईज आपले साधे ओट्स असतात ते तुम्ही पटकन मिक्सरमधून फिरवून त्याचा आपण रवाचा उपमा कसा करतो तसा त्याचा दलिया करू शकता. त्यामध्ये सुद्धा भरपूर भाज्या घालायच्या आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही नाश्ता कोणताही करा पण हे सगळे जे हाय प्रोटीन ब्रेकफास्ट आहेत, प्रोटीन आणि फायबर, फायबर म्हणलं की भाज्या आल्या, प्रोटीन आणि फायबर हे जे कॉम्बिनेशन आहे ना, वेट आणि पेट हे लवकर कमी करतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे जो काही नाश्ता कराल मेक शुअर की त्यामध्ये भरपूर भाज्या घालाल.
हा झाला दुसरा ऑप्शन. तिसरा ऑप्शन जो आहे तो म्हणजे शेवयाचा उपमा. आपण नेहमी काय करतो की रव्याचा उपमा किंवा उपीट बनवतो, पण रव्यामध्ये थोडे कार्ब्स जास्ती असतात, तर शेवया हा त्याला एक चांगला पर्याय असतो. तुम्ही शेवयांचा उपमा करू शकता आणि त्यामध्ये सुद्धा परत एकदा तीच अट की भरपूर भाज्या घालायच्या. हा झाला तिसरा ऑप्शन. आता चौथा ऑप्शन जो आहे तो म्हणजे अंड. जे लोक अंड खातात त्यांच्यासाठी 2 किंवा 3, डिपेंड्स की तुमचं एज काय आहे, तुमचं वेट काय आहे, त्यानुसार अंड्याचा फक्त पांढरा भाग तुम्ही बॉइल्ड एग खाऊ शकता किंवा तुम्ही 3 अंडी खाणार असाल, एक होल एग आणि 2 बॉइल्ड एग फक्त व्हाईट पोर्शन, किंवा 2 पांढऱ्या अंड्याचं ऑमलेट, त्यामध्ये सुद्धा भरपूर भाज्या घालून खायच्या. तर हा झाला पुढचा ऑप्शन. आता नेक्स्ट जो आहे तो म्हणजे फळं. बऱ्याच वेळा कळत नाही आपल्याला की एखाद्या दिवस हा खूप घाईचा असतो, दगदगीचा असतो आणि हे सगळं बनवायला वेळच नाही आहे. तर काय करायचं, तर जी अवेलेबल फळं असतील एक मोठ्या प्लेटमध्ये 2 ते 3 फळं एकत्र करून तुम्ही खाऊ शकता. आता यामध्ये सफरचंद आहे, डाळिंब आहे, पपई आहे, संत्री मोसंबी आहे, पेरू आहे, पेर आहे, ही फळं तुम्ही भरपूर खाऊ शकता. आता अर्थात फळं ही नाश्त्याला घेतल्यानंतर त्यातली चांगली शुगर ही आपल्याला मिळतेच आणि दिवसभराची एनर्जीसुद्धा टिकून राहते. आता हे झाले सगळे म्हणजे अगदी तुम्हाला सोप्यातले सोपे ऑप्शन. आता अजून ऑप्शन जो काही देते तो म्हणजे हिरव्या मुगाचं घावण. हिरवे मूग हे अतिशय चांगला सोर्स आहे व्हेजिटेरियन लोकांमध्ये प्रोटीनसाठी. जे अंडसुद्धा खात नाही त्यांनी हिरवे मूग हे रोज तुमच्या आहारामध्ये असलेच पाहिजे. अगदी त्याचा खूप चांगला फायदा होतो वजन कमी करण्यासाठी. तर इथे स्प्राऊट तर आपण नेहमी घेतोच, तर इथे तुम्हाला काय करायचं आहे की रात्रभर हिरवे मूग भिजत घालायचे आहेत. मग तुम्ही बऱ्याच वेळेला त्याला मोड आणून सुद्धा केलेत तरी सुद्धा हरकत नाही. तर हे मोड आलेले मूग मिक्सरमधून काढायचे. मग तुम्ही त्यामध्ये आलं, जिरं, कोथिंबीर, पुदिना आणि बाकी जे काय तुम्ही नेहमी करत असाल ते, तर ते घालायचं आहे. त्यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ घालायचं आहे, याने बाइंडिंग खूप छान येतं आणि हे तुम्हाला आपल्या नेहमीसारखं घावण करून खायचं आहे. आता यामध्ये सुद्धा तुम्ही गाजर किसून घालू शकता, बीट किसून घालू शकता. जेवढे तुम्ही तुमचं त्यामध्ये कल्पनाशक्ती वापराल तेवढी तुम्हाला टेस्ट पण चांगली येईल आणि हेल्थ पण. आणि शेवटचा ऑप्शन तो म्हणजे मिक्स डाळींचा डोसा. आता इथे तुम्हाला मूग डाळ, मसूर डाळ, उडदाची डाळ किंवा तूर डाळ, या सगळ्या हिरवे मूग, अख्खे हिरवे मूग जे असते डाळ किंवा मुगाची डाळ, तर हे तुम्हाला सगळं मिक्स करून भिजत घालायचं एक 5 ते 6 तास किंवा रात्रभर. सकाळी उठून तुम्ही या सगळ्या मिक्स डाळींचे डोसे करू शकता. पुदिना आणि कोथिंबीरीच्या चटणीबरोबर खायचे.
आता हे सगळे ऑप्शन्स जे काय आहेत हे अतिशय साधे सोपे, फार काही याला कष्ट लागणार नाही आहेत, पण तुम्हाला व्हरायटी मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या घरातल्या लोकांनाही सगळ्यांनाही नक्की आवडणार आणि तुमचा वेट लॉसचा हेतूसुद्धा नक्कीच साध्य होईल. तर हे ऑप्शन कसे वाटले हे मला नक्की सांगा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की तुम्ही यातले किती फॉलो केले. तर चला, उद्या सोमवार आहे, उद्यापासूनच सुरुवात करा आणि पुढच्या सोमवारी मला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.